<laughs> काकाजी काय होय म्हटलं?
काही नाही बाई, झाडू लावून राहिलो.
<laughs> हो काकाजी, ते तर मी पाहूनच राहिली तुम्हाला झाडू लावताना, पण म्हटलं घरी काकू आहे, तुमची सून आहे, तरी तुम्ही कामं करून राहिले.
बाई सरिता, एक हप्ता होऊन राहिला म्हटलं, आता सगळेचे सगळे पाहुणपणा गेले आहे, अजून येवाचा पत्ताच नाही द्यायचा.
काय बोलता काकाजी, एक हप्ता झाला काकूले पाहून बना जाऊन, अन मले तर माहीतच नाही, मले आता माहीत झालं तुम्ही सांगितल्यावर.
हो काय, पण आता एक हप्ता झाला ना पाहुणपणा गेले तर. आमची तर पाहुणे नाही आले होते, इनबाई इवई, तर तेही गेले यायच्या संग.
हो काय, म्हणजे बबनचे सासू सासरे आणि हे दोघं तिघ जण सगळेच गेले मग?
हो हो, तर बबनचे सासू सासरे जाणार होते गावाले, तर तुही काकू म्हणते थांबून जा म्हणते आजचा दिवस, आपण म्हणते माया पोरीच्या गावाले जाऊ म्हणते, लय दिवस झाले मी नाही गेली, तुम्ही नाही गेल्या, अन धाराली नाही नेलं म्हणे, तर आपण म्हणे जाऊ म्हणे बबिताच्या घरी, रात्रभर राहू अन सगळ्या संग म्हणजे भेटागाठी होऊन जाते, बोलणं चालणं, तर रात्रभर थांबू म्हणे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या गावाला जा जा अन मी म्हणजे आम्ही इकडे येईन म्हणे.
असं असं, तर रात्रभरसाठी गेले तर मग तिकडेच पक्के झाले नाही?
हो ना सरिता, रात्रभरासाठी गेले तर शांताबाईनं येऊच नाही दिलं त्याले, थांबूनच थांबून राहिली.
<laughs> हो काकाजी, कुठं ये ना ते पाहूनपणा गेलो म्हणजे थांबाच लागते एक दोन दिवस.
हो, त्या मस्त घुमून फिरून राहिल्या, मजा करून राहिल्या, अन मले इकडे झाडू लावा, पोछा लावा, भांडे घासा, हे करा लागून राहिलं आता वावरातले काम धंदे सोडून.
<laughs> चांगला आहे ना काकाजी, व्यायाम होऊन जाईन ना. हा मस्त झाडू लावत जा, भांडे घासत जा, हा पोछा लावत जा, कपडे धुवत जा, तेवढंच अंग हलकं होते ना.
काय सांगू सरिता, आता हे लोक पाहूनपणा गेले तेव्हापासून खिचडी खिचडी खिचडी, तिखट भात तिखट भात हेच चालू आहे. सकाळी खिचडी तर संध्याकाळी तिखट भात.
हो काय, तर काकाजी घरी येताही नाही आलं मग तुम्हाला? आलेच ते घरी. हा दोन पोळ्या टाकून द्यायला काय लागते?
आता काय त्रास द्या म्हटलं सरिता, तुझ्याही मागं कामं राहते, घरचे काम आहे, कामाले जातं, लेकरं आहे, लेकराचं टेन्शन, अजून काय माया झुमाडं लावू म्हटलं तू या मागं, त्याच्यानं काही सांगितलं नाही.
काय काकाजी एवढा विचार नाही करा लागत. आता स्वयंपाकात दोन पोळ्या बनवायला काय टाइम लागते? हा 5 मिनिटही नाही लागत दोन पोळ्या बनवायला.
जाऊ दे ना, आज येऊन राहिले, सकाळी फोन आला होता त्याचा, आज येऊन राहिलो म्हणे.
असं असं, आज येऊन राहिले नाही ते एक काम करजा मग काकाजी, समजा जर काकू नाही आल्या, समजा कॅन्सल होऊ शकते, नाही आल्या तर मला फोन करून सांगा, बाई सरिता स्वयंपाक बनवजो, तर मी बनवून देईन मग संध्याकाळी.
बरं ठीक आहे ना, काही हरकत नाही, लावतो मग फोन. तसं तर म्हणणं आज पक्कच आहे, येऊनच राहिले, येऊनच जाईल.
नाही नाही, सांगून राहिली तुम्हाला, समजा जर नाही आल्या त्या तर लावजा म्हटलं मग फोन संध्याकाळी.
बरं ठीक आहे ना बाई, नाही आला या तर संध्याकाळी येतोच मग मी तुझ्या घरा इकडे.
बरं बरं, ये जा मग. ठीक आहे मग काकाजी, येतो.
बरं बरं. अन मी हे म्हणत होतं, काही काम होतं काय काकू संग?
नाही काकाजी, सहज आली होती मी, लय दिवस झाले तर चला म्हटलं काकूच्या भेटीले आणि ह्या दोघाच्याही भेटीले आली होती.
असं असं सहज आली होती काय? मी म्हटलं काही काम असन तर सांग बा.
नाही नाही काकाजी, काम गिम नाही आहे, सहज आली होती मी. ठीक आहे मग काकाजी, येतो.
हो हो, ये मग बाई. सकाळपासून कामच कामं होते, कामं उरकतच नाही. भांडे घासा तर झाडू लावा तर भात बनवा तर कपडे धुवा. बायकायचं बरं राहते, पट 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 काम करून घेते. आणि मी करतो म्हटलं तर मायानं होतच नाही. एकच काम करतो तर अर्धा घंटा लागते मला एकच काम करायला. 11 वाजले आणि अजून झाडूच लावणं चालू आहे. कपडे तर धुवायचेच आहे. आता झाडू लावतो, कपडे धुवून टाकतो आणि वावरात जातो मग.
हा बोल ना बाई रिंकू, काय म्हणतं?
बोलाव म्हटलं, आता आठवण आली तर लावला फोन.
असं असं बोल ना, काय करून राहिली?
काही नाही आई, आताच कामं गिमं झाले, गॅस ओटा पुसपास केला आणि मी म्हटलं चला बा आईले फोन लावून पाहतो काय करून राहिली तर.
काही नाही हो, आता हे पाहुणे जाऊन राहिले गावाले तर डब्बा बांधून देतो म्हटलं, तर डब्बाच बांधून राहिली पाहुणेसाठी.
हो काय, आज जाऊन राहिले नाही?
हो हो, आज जाऊन राहिले ना गावाले. काल आता दिवसभर काय कपडे लत्ते घ्यायले जाणं, तिकून येणं, मग संध्याकाळी खाणं पिणं हेच झालं काल तर.
हो काय, अन घुमाले जाणार होते ना तुम्ही, काय झालं मग, गेले होते घुमाले?
कुठं व गेलोच तर नाही, वेळेवर कॅन्सल झालं ना मग. बाया म्हणे आता आपण सालबर्डीले जाऊ म्हणे, आजची तर 5 तारीख आहे म्हणे, आणि मग 8 तारखेची महाशिवरात्री आहे तर मग अजून जा लागन म्हणे, तर आता नाही जाऊ म्हणे, 8 तारखेलाच जाऊ अशा म्हणून राहिल्या होत्या त्या महाशिवरात्रीच्या दिवशी जाऊ म्हणे काकू.
असं असं, मग कॅन्सल केलं नाही, मग आता 8 तारखेला जाण काय?
काय माहित बाप्पा आता काय म्हणते ना काय नाही, तर घडी खाऊ म्हणते ना घडीक नाही म्हणते.
हो काय?
हो आता पाहा लागन बाप्पा 8 तारखेला काय होते तर जाणं होते का नाही जाणं होत, जाईन तर चालली जाईन मी, नाही तर राहिलं मग.
हो पाहिजो, जाईन तर चालले जाता दोघी जणी, वहिनी अन तू.
हो पण महाशिवरात्रीच्या दिवशी म्हटलं गर्दी किती राहीन, आ लंब्याच्या लंब्या लाईनी लागून राहते. हा मग अर्धा एक घंटा काय 2 घंटे तर लाईनीतच उभं राहा लागन, आणि बरोबर घुमणं फिरणं नाही होत, देवदर्शन नाही होत. आणि बाकीच्या दिवशी कसं मस्त आरामात जाणं होते, आरामात पूजा उजा होते आणि घुमणं फिरणं मस्त आरामात होते आणि येणं होते मग.
हो ते तर आहे.
नाही तर काय मग पाहा लागन आता वेळेवर, जाईन तर चालली जाईन आणि येऊन जाईन लेकाले.
हो हो पाहिजे मग.
जवळ बुवा गेले काय ड्युटीवर?
हो आई गेले ना, 9:30 वाजताच निघून जाते घरून.
हो हो, दूर जा लागते ना, त्याच्यानं लवकर जा लागते.
हो आई दूर जा लागते ना, आणि मग ट्रॅफिक बी लय राहते ना सिटीमध्ये.
हो हो. आणि आपली बाई काय करून राहिली परी?
हाय ना ते तिकडे कार्टून पाहून राहिले. तिले म्हटलं कार्टून पाहतो मी कामं करून घेतो, मग कार्टून लावून दिलं म्हणजे एका ठिकाणी बसली राहते ते, नाही तर मग इकडे घुमन तिकडे घुमन भेव लागते ना पळा सवराचा.
हो हो, बरं ठीक आहे मग बाई, आता हे डब्बा गिब्बा बांधून गेला, नेऊन देतो त्याला, घाई करून राहिले, लवकर जायचं आहे लवकर जायचं आहे.
हा काय मग आता सगळेच जाऊन राहिले काय? रेखा मामी तिकडे, उमा काकू, बबन ते धारा सगळेच जाऊन राहिले काय?
हो हो, आता ॲटोवाल्याला फोन लावला, येऊन राहिला ॲटो. तर बबन बबनच्या गावाला जाईन आणि बबनचे सासू सासरे त्याच्या गावाला जाईन.
असं असं.
बरं ठीक आहे, ठेवतो मग फोन.
हो हो ठीक आहे मग आई.
चाल बाप्पा, पटकन देऊन देतो आता डब्बा.
रेखाबाई धाराचे झाल्या म्हटलं तुमच्या तयाऱ्या?
हो झाल्या ना, आमच्या तयाऱ्या झाल्या. आला का ऑटो?
येऊनच राहिला आता, 15 मिनिट आहे म्हणे ऑटो आल्याले, तर येऊनच राहिला. चला ना मग आपण लवकर चाललो जाऊ अन थांबू म्हटलं वडाच्या झाडापाशी.
15 मिनिट आहे ना, तर धारा तयारी करून राहिली ना. हा तयारी करू द्या, मग चाललो जाऊ.
अजून व्हायचीच आहे तयारी? कालपासून माहीत आहे ना गावाला जा लागते म्हणून. आता ऑटोवाला येऊन राहिला तरी तयारच नाही झाल्या तुमच्या. करा ना लवकर लवकर.
अहो झाली ना, सगळ्याची तयारी झाली. आता टाइम नाही लागत काय, लेकराची तयारी करून देणं, तिची तयारी करणं. हा साडीच घालते ते मग झालं.
बरं बरं करा लवकर लवकर करा अन चला. ऑटोवाला येऊन जाईन तिथं ना तुम्ही घराच्या बाहेरच नाही निघणार.
सुधाकर भाऊ, ऑटोवाल्याला इथंच काऊन नाही बोलावलं? शांताबाईच्या घरी इथंच बोलायला पाहिजे होतं, घरासमोर इथूनच बसून जाणं होत होतं.
होईची बहीण, बोललो मी सांगायचं नाही तर इथंच आला असता नाही ऑटोवाला.
काय बोललो म्हणता, कधी तर डोक्याचा वापर करत जा. हा आता एवढं मोठं ओझं घेऊन आणखी वळाच्या झाडापाशी जा. हा चालत चालत मग तिथं बसा आणि मग जा बसून. सरळ सरळ इथूनच बसून जाणं होत होतं. तुम्ही बी इथून तिथं नाचवता आणि तिथून ते तिथं नाचवता.
5 मिनिट तर लागते वडाच्या झाडापाशी जावाले, काय लय दूर आहे काय वडाचं झाड? चला मग या, द्या दे बरं धाराले आवाज, झाली असन तयारी तर चाल म्हणा.
अहो येतो ना, टाइम आहे ना ऑटोले आले. हा 15 मिनिट आहे म्हणता, 5 मिनिट तर लागते जावाले. करू द्या ना तयारी आरामात, तुम्ही बी घाईवर घाई करून राहिले. शांताबाई काय होय म्हटलं, हे काय रे डब्बा ना गिब्बा पाहिजे. घेऊन जा ना उमाबाई, तशा काही येत नाही तुम्ही, जास्त काही आहे नाही याच्यात. हा 2-4 पराठे आहे आणि ते भेद्र टमाटर नाही राहत काय लहान टमाटर वावरातले, ते टमाटरची चटणी बनवून दिली तुम्हाला. आता जेवण खावण केल्यावर काय डब्बा देता शांताबाई, राहू द्या ना. रेखाबाई घेऊन जा ना, तुमच्यासाठी डब्बा बनवला आणि तुम्ही नेत नाही काय, घेऊन जा आता. घ्या उमाबाई, एक डब्बा तुम्ही घ्या आणि एक डब्बा रेखाबाईच्या बॅगेत ठेवा. शांताबाई घ्या घ्या म्हटल्यानं घेत नाही, चैन उघड बॅगेची आणि ठेवून दे डब्यात. अमाय हो चंद्रकला, तशीच करतो ना.
राहू द्या ना शांताबाई, राहू द्या.
हे घेऊन जा ना आता, शांताबाईनं डब्बा बनवून दिला तर. हा, माझ्या बहिणीनं डब्बा बनवून दिला तर नेत नाही काय? अरे खा बाई, गंगाधर भाऊले देता डब्बा, शांताबाईनं बनवून पाठवला म्हणा तुमच्यासाठी. <laughs> असं असं गंगाधर भाऊसाठी आहे काय? ठीक आहे ना, दिन दिन. हो ना, आता तुम्ही मस्त खाऊन पिऊन चालल्या आणि गंगाधर भाऊ हप्त्याभरापासून उपाशी आहे तर त्याला पाहिजे नाही काय मग? <laughs> हो चंद्रकला, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू. हो ना, मग डब्बा नाही तर काय मग, देजा मग गंगाधर भाऊले जेवाले. <laughs> हो हो चंद्रकलाबाई, देतो देतो, इकडून गेल्याबरोबर देतो ना त्याले मस्त. आणि सांगन शांताबाई ना तुमच्यासाठी डब्बा पाठवला म्हणून बनवून. हो हो चंद्रकलाबाई, ये जा म्हटलं गावाले शांताबाई संग. हो हो या लागन ना, एखाद्या वेळेस येतो.
हो, ये जा ये जा शांताबाई, तुम्ही बी ये जा.
हो हो सुधाकर भाऊ, येईन ना येईन. अमाय, लय वेळ झाला ना, अजून ऑटो आलाच नाही काय रे बबन? ऑटो येते का नाही येत ऑटोवाला भाऊ? मामीजी 15 मिनिट आहे म्हणे, अजून आलाच नाही. अरे त्याचं काय खरं राहते काय, ट्रिपा मारत राहते, राहते कुठं आणि सांगते कुठं. नाही तर अजून अर्धा घंटा बाकी असन तर इथंच बसा लागन ऑटोची वाट पाहत. हो काकू, त्याचं काही खरं नाही राहत, तसेच करतात ते लोक, राहते कुठं आणि सांगते कुठं. नाही तर काय मग, चला लवकर चला लवकर, इथं आणून बसवलं तुम्हाला 15 मिनिटापासून. बाबा लावून पाय ना, नाही तर फोन ऑटोवाल्याले किती दूर आहे तर. हो मामीजी, 5 मिनिट थांबा, मग लावून पाहतो, नाही आला तर. बरं बरं चालले बाई आज बबनचे पोरं गावाले, नाही तर दिवसभर कल्ला राही आमच्या घरी. हो आणि लक्ष्मी त्याच्यात एक <laughs> दिवसभर याच्या संग केलं त्याच्या संग केलं, तिच्या कोणत्या वस्तूला हात नाही लावू दे, हे मोठी हुशार आहे. <laughs> हो हो ते तर लई आहे, तशीच करते ना, गण्यालाही तशीच करते ते, तिच्या कोणत्याच वस्तूला हात नाही लावू देत, काही घेतलं त्यानं करडते मग. हो ना, लय हुशार आहे ते, तिला आणायला पाहिजे होतं नाही बस स्टँडवर. हो आणायला पाहिजे होतं, पण आता ऑटो येते ऑटो येते तर मी म्हटलं जाणं ना येणंच आहे तर काय घेऊन चला म्हटलं अजून तिले, त्याच्यानं आणलंच नाही, ठेवलं तिले घरीच. बाई बबिता ये जा मग घरी. हो मामीजी येईन ना, आई संग येईन. हो हो ये जा मस्त. हा तुम्ही दोघी सासा सुनी आणि चंद्रकला बाईले घेऊन ये जा तुमच्या संग, रायजा मस्त 1-2 दिवस. हो हो येऊ ना येऊ, नक्की येऊ आता ह्या वेळेस, पाहू आता होळी गिळी झाल्यावर. <laughs> होळी गिळी झाल्यावर म्हणजे एकदम पुढच्याच महिन्यात यान मग तुम्ही. <laughs> उमाबाई बरोबर आहे ना, आता गव्हाचा सीझन नाही आहे का, आता गव्हाचा सीझन करत ना चंद्रकला, म्हणून म्हणत असन ते पाहू होळी गिळी झाल्यावर. हो हो बरोबर आहे ना, कामधंदे सोडून घुमणे नाही परवडत. आता आम्ही पा बरं एका दिवसासाठी आलो होतो, पण गेला ना आमचा एक हप्ता तसाच गेला. हो हो कुठं गेल्यावर कुठं जमते लवकर जाणं लवकर येणं, थांबाच लागते. हो म्हणून बरोबर म्हणून राहिला चंद्रकलाबाई, आपण गेलो म्हणजे काही येऊ नाही देणार अशा म्हणत असं, म्हणूनच म्हणून राहिला होळी झाल्यावर पाहू. हो ना, आता उद्यापासून आम्ही लागतो कामाले, गहू घेऊ सोंगाले, आता सीझन मारून घ्या. हो गहू सोला झाला म्हणजे कामच नाही आहे ना मग, मग सुट्टी उन्हाळभर, मग एकदम कामं लागन मिरगात पेरणीच्या टायमिले. हो हो बाई दारा बरोबर जातो. हो काकू. अन पाच जाय बाबा तुझ्या दोन्ही लेकराले, लय बदमाश आहे. हो ना काकू, लय बदमाश आहे, आई नाही राहत ना तर वाकास होते, यायले पाव का काम कराव, मले तर विचार येऊन जाते मग आई कुठं गेली गेली म्हणजे.
हो हो, दोन दोन लेकरायचं सुधरत नसन. हो ना काकू, दोघा दोघाले पाहा लागते. मग आई पाहत राहते तर मी कामं गिमं करून घेतो. हो, असे राहते बा आमचे कामं. एक जण पाहते लेकरायले तर एक जण कामं करते. दोघी जणी एक काय कामं करतो म्हटलं तर कुठं कामं करू देते. मग माया कसं काम आहे, काही शेंगा वेंगा मोडाचे राहिले तर हे दोघाले घेऊन बसतो, ते फेकफाक करते आणि मी शेंगा मोडतो. तुम्ही फेकफाक करा आणि मी काम करतो, असं म्हणजे असे करा लागते मग कामं. हो हो, लेकराचे कामच तेच आहे ना, फेकफाक करणं. आणि काय समजते त्याले. हं, सध्या लहान आहे तर फेकफाक करते आणि त्याले समज आला म्हणजे तेच तुम्हाला कामं करू लागन. मग हे आणून दे दादाले, पाणी दे, चहा दे, सुपारी दे, मग ऐकन कामं. हो हो, 4-5 वर्षाचे झाले म्हणजे बरोबर आणून देते मग. हो हो. <laughs> म्हणत असन माया गोष्टी करणं चालू आहे, कान देऊन ऐकून राहिला टकलू. हा टकलू आणाचा चालला आता गावाले, आठवण येईन आता लेकरायची. हो हो, एवढा दिवस मस्त आपण मिळून मिसळून राहिलं तर आम्हाला थोडंसं म्हणजे एकटं एकटं वाटण गावागावाले जाईन तर. हो काकू, आम्हाला नाही गमणार. अमाय आला बाई ऑटो. हो ना, पाय ना शांताबाई, 15 मिनिट म्हणता म्हणता अर्धा घंटा बसवला आपल्याला ऑटोवाल्यानं. हो नाही तर काय. या मग आई, मामीजी या बसा ऑटोत. हो हो बसतो. येतो म्हटलं बाई. हो हो, अन घरी पोचल्यावर लावजो मग फोन. ठीक आहे ना. अन मामीजी तुम्ही बी घरी पोचल्यावर लावजा फोन. ठीक आहे ना बाई, घरी पोचल्यावर लावतो मी. या मग उमाबाई, रेखाबाई. हो, आम्ही तर आलोच म्हणा, आता तुमची वाट पाहणं चालू आहे बा, कधी येता तुम्ही आता म्हणून तर राहिल्या, होळी झाल्यावर पाहतो, आता पाहतो बा येता का नाही येत तुम्ही तर. <laughs> नाही नाही, येईन नाही येईन, नक्की येतो आम्ही ह्या वेळेस. बरं ठीक आहे, निघतो मग आम्ही आता शांताबाई. हो हो.